कोरेगाव तालुक्यातील सर्वात मोठी दिंडी श्री केदारेश्वर पंचक्रोशी दिंडीचे सज्जनपुरा परिसरात नगराध्यक्ष दाम्पत्य व बर्गे कुटुंबियांतर्फे जोरदार स्वागत. कन्या शिवांजली हिच्या वाढदिवसानिमित्त वारकऱ्यांना अल्पोपहार व आरोग्यविषयक वस्तूंचे केले वाटप. आषाढी वारीच्या निमित्ताने महाराष्ट्रभरातून व परराज्यातून लाखो वारकरी पंढरपूरकडे निघाले आहेत. गौरवशाली आध्यात्मिक सांस्कृतिक परंपरा तसेच एकता, समता, बंधुतेची शिकवण देणारी ही वारी आपला गौरव आहे. श्री केदारेश्वर पंचक्रोशी दिंडी सोहळा ही कोरेगावातील सर्वात मोठी दिंडीचे मेन रोडवरील सज्जनपुरा परिसरात नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, माजी विरोधी पक्षनेते नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, माजी ग्रामपंचायत सदस्य साहेबराव बर्गे नाना, कन्या शिवांजली व शिवतेज व संपूर्ण बर्गे कुटुंबियांतर्फे जोरदार स्वागत करण्यात आले. पालखी रथाचे सर्वांनी मनोभावे दर्शन घेतले. त्याचबरोबर समस्त वारकऱ्यांसोबत कन्या शिवांजली हिचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला फळे, अल्पोपहार व आरोग्यविषयक वस्तूंचे यावेळी वाटप करण्यात आले. यावेळी दिंडी चालक शंकर शिंदे महाराज यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास नगरसेविका संजीवनी सचिन बर्गे, भाजप महिला नेत्या साधना बर्गे, सुनीता येवले, रमेश नाळे, गिरीश बर्गे, नरेंद्र बर्गे, बापू जाधव, ललित इंगळे, सेवानिवृत्त लष्कर अधिकारी अशोक नलवडे, रामभाऊ देवकर व सज्जनपुरा परिसरातील अनेक महिला, पुरुष, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चला चला, तुळशीवाल्यांनी काय बोलायचं नाही, रामकृष्ण हरी म्हणा.
हा, तुम्ही काढा. समोर बघा.
चला बाजूला या.
बांधा कटून येतात वारीला घरी.
जाऊ दे.